सांगली ST बस स्थानक पार्सल विभागाकडे अधिकृत परवानाधारक 5 हमालांना गेले 6 महिने हमाली मजुरी मिळाली नसल्याने हमालांनी शुक्रवार दिनांक 13 पासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले असून शनिवार दिनांक 14 जून रोजी माजी आमदार नितीनराजे शिंदे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा देऊन हमाल बांधवांशी चर्चा केली. सर्व परिस्थितीची माहिती घेऊन विभागीय नियंत्रक सांगली विभाग यांच्याबरोबर चर्चा करून सर्व परिस्थितीची आणि सांगली ST बसस्थानक पार्सल ऑफिस ठेकेदार प्रतिनिधी सौ राजेश शिंदे यांच्या सख्या बहीण सुवर्णा वड्डे या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या मुंबई मुख्यालयातील वरिष्ठ अधिकारी असून त्याचा गैरफायदा घेऊन हमालांची पिळवणूक करत असल्याची माहिती देऊन हमालांची थकीत हमाली मजुरी हमालांना अदा करण्याबाबत ठेकेदार कंपनीला सक्त सूचना करण्याची सूचना करून जर ठेकेदार कंपनीने त्वरित हमालाची हमाली मजुरी माथाडी मंडळात जमा न केल्यास Henex International Technologies Private Limited पुणेचा ठेका रद्द करण्याकरिता तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा दिला. यावेळी हमाल पंचायतचे जनरल सेक्रेटरी विकास मगदूम, उपाध्यक्ष प्रल्हाद वनमाने, कल्लप्पा कारंडे, ST parcel हमाल ज्ञानदेव हारगे, प्रकाश डांगे, राजेश जावळे, निलेश जैनावर, शामराव होवळ आदी उपस्थित होते.